Audio Jungle. Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते.
बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त रामनगर शिवसेना शाखा आणि संपूर्ण दिघा विभागामध्ये आम्ही आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने डायबिटीज, ई सी जी असेल, शुगर, बी पी, हार्टचे प्रॉब्लेम असेल, असे असंख्य आजार जे आहेत कॅन्सर प पर्यंत त्या सगळ्या आजारांचं चेकअप इथे आणि त्यांचं मार्गदर्शन इथे केलं जात आहे. आणि ज्यांना ऑपरेशनची वगैरे गरज आहे त्यांचं ऑपरेशनसुद्धा आम्ही मोफत इथे करून देत आहोत. आपल्या बाळासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या पुढेही जाऊन शंभर टक्के समाजकारण करण्याचा आमचा प्रयत्न नेहमी प्रयत्न असतो. आम्ही असे कॅम्प नेहमीच लावत असतो, परंतु आज बाळासाहेबांची जयंती आहे आणि जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण भारतामध्ये बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आहेत. आणि आमच्या शिवसैनिकाचं तर परम कर्तव्य आहे की बाळासाहेबांची जी आम्हाला देण आहे, जी शिकवण आहे ती पुढे नेण्याचं काम आम्ही सगळेजण करत आहोत. ह्या कार्यक्रमाला आमचे विभाग प्रमुख विजय भोसले असेल, उपविभाग प्रमुख निलेश साबळे असेल, शाखा प्रमुख गणेश बोराडे असेल, राजेश महादे, शाखा प्रमुख तानाजी जाधव, बं प्रथमेश आरोटे आहेत, संतोष हसुळे आहेत. ह्यावेळा सगळ्या जेवढे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ह्या सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम आज यशस्वीप्रमाणे पार पडतोय. ह्याच्यामध्ये आम्ही एरियातील नागरिकांबरोबर पालिकेचे सफाई कर्मचारी आहेत ह्यांचंसुद्धा आज हेल्थ चेकअप घेतलेला आहे. मी सगळ्यांना बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो.
तसेच शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जगदीश गवते यांच्या कार्याचे कौतुक करत अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम नेहमी राबवावे असे सांगितले.
आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माननीय श्री विजय चौगुले साहेब यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नगरसेवक श्री जगदीश गवते भाई यांनी इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये त्यांनी हृदयरोग तपासणी व इतर आणखी मूत्रपिंड विकार वगैरे यांचे जे तपासणी त्या आयोजित केले आहे, त्याच्यामध्ये लोकांची ई सी जी वगैरे चेक करून जे जे काय त्यांचे म्हणजे इलाज आहेत त्याच्यावरती व्यवस्थित मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी भाईंच्या मार्फत होत आहे. आणि त्याचबद्दल आत्ताचं जर बघायला गेलं तर या युगामध्ये कंटिन्यू लोकांना लहान मुलं म्हणजे कमीत कमी वयामध्ये मुलांना पण हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम्स येतात. त्या प्रॉब्लेम्सवरती त्या त्या प्रॉब्लेम्सचं निदान करण्याकरता व त्याची जनजागृती होण्याकरता या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भाईंनी जे शिबिर आयोजित केलं आहे त्याबद्दल मी भाईंचे देखील आभार मानतो. आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये जे रोग आहेत ह्या रोगांचे निदान लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवणे हे त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने केलं आहे, याबद्दल.
आजचे जे आरोग्य शिबिर आहे ते वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ठरवलेलं आहे. दरवर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी जगदीशभाई गवते यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचे विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर दरवर्षी आमची इथं असते. आणि जे वयोवृद्ध आहेत आणि ज्यांना प्रॉब्लेम आहे त्या लोकांना खूपच इथं फायदा होतो या दिवशी आणि चांगला एक असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. दरवर्षी आम्ही या शिबिरात चांगल्या प्रकारे आम्ही इथं उप हे करतो, मदत करतो सर्वांना आणि हे दरवर्षी असंच आम्ही काम चालू असतं आमचं.
आदरणीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज जगदीशभाई गवते यांनी <clears throat> Chougule साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो आरोग्य शिबिर जाहीर केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे, त्या शिबिराबद्दल दरवर्षी घेत असतात आणि याचा फायदा गरीब लोकांना होत असतो. त्याचं ऑपरेशन फ्री किंवा इतर काही कार्यक्रम ते घेत असतात, त्याबद्दल मला खूप चांगलं वाटतं.
जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली जगदीश गवते, नगरसेवक जगदीश गवते आणि शुभांगीताई गवते यांच्या माध्यमातून दरवर्षी बाळासाहेब जयंतीच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने हे आरोग्य शिबिर आयोजित केले जाते. त्या आरोग्य शिबिराला सर्व पदाधिकारी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन ते सक्सेस करतात. त्यामुळे बऱ्याच लोकांना वार्डमधील फार फायदा होतो. त्यामुळे हे शिबिर असंच चालू राहो आणि काही भरपूर कार्यक्रम नगरसेवक जगदीश गवते यांच्या माध्यमातून वार्डमध्ये आयोजित केले जातात. त्यामुळे भरपूर लोक या शिबिरासाठी प्रतिसाद देतात. धन्यवाद.
आज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व स्थानिक नगरसेविका शुभांगीताई गवते यांच्या वाढदिवसानिमित्ताने स्थानिक नगरसेवक जगदीशभाई गवते यांच्या माध्यमातून आज रामनगर रहिवाशांना पूर्ण या ठिकाणाला आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. त्यांचे मनपूर्वक या ठिकाणाला आभार अभिनंदन करतो. तसेच स्थानिक लेवलवरती सर्व महिला पुरुषांना मुलांना आता सध्या वातावरणामुळे दूषित वातावरणामुळे आजारानं वेढलेलं आहे. या ठिकाणाला आर्थिक परिस्थितीमधून कुणाला उपचार घ्यायला काय झाल्याशिवाय दवाखान्यात प्रवेश घेत नाहीत, तर त्याच्या अगोदरच निदान करून घेण्यासाठी ही मोफत या ठिकाणाला शिवसेना शाखा येथे आयोजित केले आहे. त्या निमित्ताने मी सर्व रहिवाशांनी या ठिकाणाला उपचार घ्यावेत, निदान करून घ्यावेत व तसेच या ठिकाणाला स्थानिक नगरसेवक शुभांगीताई गवते आणि जगदीश गवते यांच्या ठिकाणा मनपूर्वक मी अभिनंदन करतो.